बबिता काय करून राहिली? अ बबिता, काय आई? अहो म्हटलं आता प्रकाशचे बाबा नाही आहे तर वावरात जा लागन म्हटलं मले, तर मी वावरात जाऊन राहिले तर पाहतो मग घर. आता चालले काय आई? हो हो चालली जातो ना, आता घरी बसूनही काय करू, वावरात जातो, वाणीरगी पाहा लागन ना, तिकडे वाणीरगी हाकला लागते. आई मी बी येऊ काय वावरात? आता घरचे कामं तर सगळेच झाले, मी येतो, लय दिवस झाले आली नाही मी, येऊ काय मग तुमच्या संग? अं, चालतं काय तर मग, चालत असेल तर चाल मग. हो आई, आज इच्छा होऊन राहिली वावरात येवाची, मस्त डब्बा गिब्बा बांधतो आणि येतो वावरात, मस्त जेवण गिवण करू आणि वावरात जेवणही धकते आई. बरं ठीक आहे ना, तर चाल मग.
आजी मी बी येईन, मले बी येऊ द्या तुमच्या संग.
तुले विचारलं काय? आ तुले विचारलं काय? मी बी येईन म्हणतो, काय येऊ नको, शाळेत जाय म्हटलं तर उठत नाही लवकर, थंडी लागून राहिली होती तुले सकाळी. आ उठ रे उठ रे, शाळेत जाय रे जाय रे, नाव नाही उठत. आजची शाळा पाडली तू ना, सकाळून तर शाळा होती, मस्त जाता आणि अकरा नाही वाजत तर घरी येत होता.
आजी किती थंडी लागून राहिली, एवढ्या थंडीत कोण उठन एवढ्या सकाळी सकाळी? मी नाही जात शाळेत, सोमवारी जाईन आता.
असं काय, शाळेत जावाले थंडी लागते आणि आता तू वावरात येशील तर वावरात थंडी नाही लागणार नाही?
आजी सकाळी शाळेत जाऊशा नाही वाटत, किती थंडी राहते सकाळी.
हो थंडी राहते तर तुम्हाला काय वर्गात बसवते काय? ग्राउंड मध्येच तर बसवते ना. आ शनिवार दिवशी पीटी हे ते काय काय राहते तुमच्या शाळेत तर, आ बाहेरच तर बसले राहता ग्राउंड मध्ये. खोटा बोलून राहिला, थंडी लागते न थंडी लागते. बबिता गण्याले घरीच ठेवू आपण, आपण चाललो जाऊ तिघी जणी. हो आई घरीच ठेवू ना त्याले, भांडे वांडे घासाले पाहिजे नाही काय आपल्या घरी? हो ना, भांडे वांडे घासून ठेवजो आणि पाणी वाणी भरून ठेवजो, नळ येईन तर कामं करून ठेवजो तू घरचे.
मी नाही आजी, मी की कामं नाही करत, मी तुमच्या संग येतो. मी का पोरगी होय का कामं करन? पोरीचे कामं होय ते कामं करायचे, मी पोरगी नाही होय, मी येईन.
हा काय हे कसं बरोबर समजते, मी पोरगी होय काय आणि मी पोरग होय काय? हा आणि शाळेत जावाचं नाही समजत शाळेन्यावानाचा. आई बांधू काय मग डब्बा? हो हो बांध ना डब्बा बांध आणि चाललो जाऊ मग लवकर. हो आई ठीक आहे ना. अन आई बोरं आहे काय वावरात? बोरं काय वावरात तर नाही आहे, पण तिकडे आहे टेकड्याजवळ. हा काय बोरं आणा लागन आई मग तोडून आज. बरं बरं घेऊन येजो ना. बांध मग लवकर डब्बा बांध आणि चाललो जाऊ. हो आई. काय हो कधी चालता गावाले, किती वाजता चालून राहिले? मले म्हणत होते शनिवार रविवारी जाऊ आपण गावाले, तर किती वाजता चालता म्हटलं, टाइम सांगून द्या मले, मी तयारी करतो आणि पॅकिंग वॅकिंग करतो.
धारा थांबून जाय ना आता, चार पाच दिवस थांबून जाय, गडबड कायले करून राहिली तू? चार पाच दिवस थांबून जाय, चाललं जाऊ मग एक दोन तारखेले. हा काय म्हणतो मी, चार पाच दिवस थांबून जाय. माहित होतं मले तुम्ही आजही नाही नेणार म्हणून. अहो ना तर पंधरा दिवसापासून घुमूनच राहिले, उद्या जाऊ परवा जाऊ सोमवारी जाऊ रविवारी जाऊ आणि नेतच नाही मले. तुम्हालाच यायचं नसेल ना आईच्या घरी, यायचं असेल तर या, नाही तर नका येऊ, मी चालली जातो एकटीच, बसून द्या मले गाडीत. धारा पागल पण कायले करतं, फक्त पाच दिवसाची गोष्ट आहे. हा काय म्हणून राहिलो मी, एक तारखेला चाललो जाऊ. हा थांबून जाईन आता थोडीशी, गडबड नको करू. हा खरंच सांगतो मी, इमानदारीनं सांगतो, एक तारखेला चाललो जाऊ आपण गावाले संध्याकाळी. नाही नाही मला नका सांगू आता तुम्ही, एक तारीख नका सांगू आणि दोन तारीख नका सांगू, मला आजच जावायचं आहे आईच्या घरी. किती दिवसापासून खोटेच बोलून राहिले माया संग, उद्या जाऊ परवा जाऊ, मी नाही ऐकत आता तुमचं. धारा मी तुले घुमून नाही राहिलो, म्हटलं होतं ना मी शनिवार रविवारी जाऊ म्हणून, पण आता थोडंसं थांबून जाऊ म्हटलं चार पाच दिवस. आता दोन तारखेला आहे मोबाईलची किस्त, आता बाईसाठी मोबाईल घेतला आपण ना किस्त्यावर, तर दोन तारखेला दोन हजार पाहिजे, दोन हजाराची किस्त आहे, तर म्हणून म्हटलं दोन चार दिवस कामाला जातं आणि येऊन जाते मग किस्त भराले पैसे, आणि तिकडे जाणं होते मग आरामात. मग चार पाच दिवसही राहू तर काय फरक पडते, टेन्शन नाही. हा खोटे बोला ना तुम्ही, तुमच्याजवळ पैसेच नाही आहे आता, किस्त भरायचा आहे आणि एम I भरायचा आहे आणि हे भरायचं आहे ते भरायचं आहे, घुमवतात दादा मले. घेऊन घ्या ना मग बाबाजवळून पैसे, दोन हजार देत नाही काय तुम्हाला? देते ना पैसे, देत नाही काय बाबा, पण आता काय किस्त भराले बाबाले पैसे मागू काय? हा आहे ना आपल्याजवळ टाइम, चार पाच दिवस टाइम आहे, तर चालला जातो मी कामाले आणि टाकून देतो अकाउंट मध्ये पैसे. काय मागा लागते बाबाले पैसे? हा अडी अडचणीले तेच पैसे कामात येईन बाबाजवळचे. हा आता काय थोड्या थोड्या गोष्टीसाठी काय बाबाले पैसेच मागत राहू काय? बाबाजवळचे पैसे कुठं जाणार आहे, आपल्यासाठी आहे ना पैसे जमा. बरं राहू द्या, नका मागू तुम्ही. हा ना तर खोटेच बोलत जा माया संग, नाही नेऊन देत काय नका नेऊन देऊ, मी माझ्या आईले फोन लावतो बोलावतो आणि आई संग चालली जाईन मग. तुम्ही पैसे नका देऊ आणि तुम्ही बसूनही नका देऊ गाडीत, चालली जातो मी एकटीच, नाही तर आईलाच बोलावतो आता. धारा राहू दे, हा तुझ्या आई बाबाच्या नजरेत मले वाईट पाडतं काय मग आता तू? हा चार पाच दिवसाची गोष्ट आहे, चाललो जाऊ ना. जा तुम्ही, मला नाही बोलायचं आहे तुमच्या संग. धारा अ धारा धारा प्लीज यार समजून घे ना, काहून नाही समजत? हा मलेच म्हणत जा, समजून घे समजून घे, तरी तर मी थांबूनच राहिली दहा बारा दिवसापासून, वाट नाही पाहून राहिली काय मी? आ थांबून नाही राहिली काय? अजून किती थांबायला लावता मले? उद्या जाऊ मग जाऊ परवा जाऊ, एक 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 दिवस वाढूनच राहिले. खरंच सांगतो ना मी, आता दिवस वाढवत नाही, चाललो जाऊ आपण एक तारखेला चाललो जाऊ. आता मले दोन चार दिवस कामाला जाऊ दे, कसे कामाचे पैसे येऊन जाईन मग. मी म्हणून राहिलो ना, मग टेन्शन नाही राहणार मले. दोन तारखेला किस्त फिटली म्हणजे मला टेन्शन नाही राहणार. राहू द्या, मला काहीच नका सांगू तुम्ही, मला तुमच्या संग बोलायचंच नाहीये, मला रागच आला आता तुमचा. जा तिकडे, बोलू नका माझ्या संग. हो ना तर. बरं जाऊ दे, नको बोलू, पण डब्बा तर बनवून दे. हा कामाला जावाचं आहे मले, बनव मग डब्बा बनव, कामाला जाऊ दे.
पीठ नाही आहे आपल्या घरी. असं पीठ नाही आहे काय? मग भातच बनवले का? तिखट भात बनव, भातच घेऊन जातो कामावर. मी नाही बनवत, मला नका सांगू. पाय बरं धारा, जास्त नाटकं नको करू. आई का म्हणून काले भांडून राहिले म्हणून हे दोघं जण बिना कामाचे. आ आता तू नाही डब्बा बनवत तर मग काय आईले बनवायला लावू काय? आ आईले बनवायला लावू काय डब्बा? आई पाहून राहिली ना दोघाले. म्हटलं ना आपल्या घरी पीठ नाही आहे म्हणून, आणून द्या बरं पहिले पीठ आणून द्या, मग बनवतो मी डब्बा तुमच्यासाठी. बरं असं आहे काय? नाही बनवत काय डब्बा? ठीक आहे, नको बनवू, मी आईलाच बनवायला लावतो. आई आई झोपले का हे दोघे जण?
हो रे झोपले ना, झोपवलं बापा त्याइले.
हा काय झोपले नाही? आई डब्बा बनवायचा होता, पीठ आहे का नाही आहे आपल्या घरी?
हाय ना रे, त्याच तर दिवशी आणलं पीठ. आ हाय ना, काऊन?
काही नाही, दाराले म्हटलं डब्बा बनवतो, पीठ संपलं म्हणे.
नाही रे हाय ना, तिचं लक्ष नसन. धारा अ धारा, अम्माय धारा काय करून राहिली बाई? धारा
<laughs> आई धारा काही बोलत नाही आज, रागाला तिले.
काऊन काय झालं? हा काही बोलला काय तू? हा तूनच काही बोललं असन तिले.
आई मी काही नाही बोललो, तेच माया मागं लागली सकाळी सकाळी, गावाले चला आणि गावाले चला. तिले म्हटलं थांबून जाय म्हटलं चार पाच दिवस, मग जाऊ म्हटलं एक दोन तारखेले. ऐकून नाही राहिली ते, आजच चला म्हणते मले.
हा काय तर घेऊन जाणं मग. हा घेऊन जाणं म्हणून राहिली तर. हो रे मले म्हणत होती ते मांग मांग, आई म्हणे गावाले जाईन म्हणे मी दोन चार दिवसासाठी. तर मी म्हटलं ठीक आहे चालली जाजो, पण कधी जाईन हे नाही सांगितलं तिनं.
आई मीनच म्हटलं होतं तिले शनिवार रविवारी जाऊ म्हटलं, त्याच्यानं म्हणत असन ते. पण मी म्हटलं आता चार पाच दिवस थांबूनच जातो ना, दोन तारखेला मोबाईलची किस्त आहे तर किस्त्यासाठी पैसे जमा करतो म्हटलं, आणि मग तिकडे पाच दिवस काय आठ दिवस जरी थांबलो मी तर एवढं टेन्शन नाही मग.
हो ते तर आहे म्हणा, पण तिचाही विचार करणं, ते थांबूनच राहिली. आता तिची आई आली होती मागं पाय धुनीले तर तेव्हाच जातो म्हणत होती ते, पण थांबता थांबता थांबली न ते आतापर्यंत. घेऊन जाय घेऊन जाय मन नको ठेवू तिचं.
काय आई तू बी तिच्याच बरोबर लागतो, समजाव ना तिले, थांबायला लाव ना चार पाच दिवस, हा घेऊन जाईन ना मग.
अरे तर मोबाईलचीच किस्त भरायची आहे ना, किती भरा लागते सांगून दे. हा दोन हजाराची आहे, तीन हजाराची आहे, मागून देतो तुझ्या बाबाले पैसे अन भरून टाकजो मग.
आई तसं नाही आहे, आता काय किस्त भरायला बाबाले मागू काय चांगलं वाटते काय ते? आ आता मोबाईल माय ऐकून दिला ना बाईले गिफ्ट, मग मोबाईलची किस्त मीनच भरली पाहिजे ना. हा मग बाबाले कायले मागतं?
ते तर आहे म्हणा, पण तू बाईचा विचार करतं, मोबाईलचा विचार करतं, आ? धाराचा विचार कर ना. धारा काय म्हणून राहिली काय नाही कधी म्हणते, आ तिचं ऐकणं. तू तुझ्या बाजूनं बरोबर आहे, ते तिच्या बाजूनं बरोबर आहे, तिचाही विचार कर. ते थांबली ना आतापर्यंत, आ किती दिवस झाले आता पाय धुनीले, तेव्हापासून ते थांबलीच आहे. तसंही उमाबाईनं म्हटलं होतं दोघाही जणाले पाठव जा म्हणे दोन एक दिवसासाठी, तर तू तर कामालाच जाऊन राहिला.
बरं मग तुही काय इच्छा आहे का घेऊन जाऊ मग मी धाराले?
हो ना घेऊन जाय.
बरं ठीक आहे, तर मला दोन दिवसाचा टाइम द्या, आज आणि उद्या, सोमवारी चालू जाईन मग घेऊन, दोन दिवस जातो मी कामाले.
धारा अ बाई धारा काय म्हणते? धारा धाराला विचारतो. धारा
काय आई?
अव धारा, बबन काय म्हणून राहिला, थांबून जाय म्हणते दोन एक दिवस, आज अन उद्या थांब म्हणते, मग सोमवारी नेतो म्हणते तुले आईच्या घरी.
आई असंच करून राहिली, खोटेच बोलून राहिले माया संग. मागही म्हणे पुढच्या शनिवार रविवारी पाहून पुढच्या शनिवार रविवारी जाऊ. आज आता शनिवार आहे तर आता म्हणते थांबूच आहे म्हणते चार पाच दिवस.
हो हो माहीत आहे मले, पण बोलली ना मी आता बबन संग, तर हो आई म्हणते नेतो म्हणते सोमवारी, आज अन उद्या कामाले जातो म्हणते. बोल ना आता, सांग ना धाराले काय म्हणून राहिला तर, आ मलेच पाहून राहिला, बोल धारा संग.
धारा काय म्हणतो मी, आ थांबून जाय मग आज आणि उद्या सोमवारी चाललो जाऊ. खरं खरं म्हणून राहिले का अजून घुमून राहिले मले? इमानदारीनं आता आई बसली आहे ना, आईच्या समोर म्हणून राहिलो ना मी. आ आज आणि उद्या थांबून जाय, माझ्या कामाचे पैसे घेऊन घेतो आणि ह्या दोन दिवसाचे पैसे भेटून जाते, होऊन जाते मग. बरं ठीक आहे आई, पाहून घ्या आता सोमवारी म्हणते, सोमवारी नेलंच पाहिजे आहे ना मले.
हो हो मी आहे ना आता, असा कसा नाही नेणार तो, पाठवतो मी त्याले सोमवारी पाठवतो तू या संग. मस्त आज उद्या पॅकिंग करून घे, काय काय न्यायचं आहे काय काय नाही तर.
हा आई.
बरं जाय मग, त्याच्यासाठी डब्बा बनवून दे, कामाले जातो म्हणते तो.
हा आई बनवून देतो.
हो हो आणि नाराज नको हो आता, म्हणते ना तो नीन म्हणून. आ चालली जाजो सोमवारी चालली जाजो आणि राहायचो मस्त दोन चार दिवस. आणि सांगून देजो मग तू आईले फोन लावून, आई म्हणा येतो म्हणा आम्ही सोमवारी दोघही जण.
ठीक आहे नाही लावतो मग मी आईले फोन आणि सांगतो.
हो हो
घे मग दारा, आता दोन पोळ्या टाक आणि काही बेसन गिसन बनवून दे, टाइम तर झाला आता कामाला जावाचा. हो बनवून देतो. आई काय बनवू?
दे ना काही बनवून दे आता, टमाटाची चटणी बनवून दे, नाही तर बेसन बनवून दे, लवकर बनते, टाईम नाही लागत. आणि दोन तीन पोळ्या टाकून दे, आपल्यासाठी होत राहीन आरामात स्वयंपाक.
बरं ठीक आहे, नाही टमाटरची चटणी बनवून देतो आणि पोळ्या टाकून देतो.
हो हो.
धारा घे ना आता, बनव ना डबा. आ, आता कायचा विचार करून राहिली? नाही ऐकत ना तुम्ही, नाही ऐकत, शेवटी तुम्ही तुमचीच मनमर्जी करता. जा आता, तुम्ही मायावर प्रेमच नाही करत, माया नाही ऐकत तुम्ही, तुमचंच लावता. लग्नाच्या पहिले कसे म्हणत होते मले आ मोबाईलवर, तू जसं म्हणशील तसं ऐकन मी, तुले रडवणार नाही, तुझ्या डोळ्यात पाणी नाही येऊ देणार. आणि आता काय रडवता मग? असेच खोटे खोटे म्हणत होते काय मले, आणि चांगलेच तर रडून राहिले आता. <laughs> अरे यार धारा तसं नाही आहे. अरे यार धारा तसं नाही आहे, मी रडवत नाही, तुले नाराजी नाही करत. पण आता म्हटलं मोबाईल घेतला बाईसाठी तर थांबून जाय बा, मोबाईलची किस्त विस्त कटू दे, एम I गी कटल्यावर मग टेन्शन नाही असं होय ते. पण आता जाऊ ना, सोमवारी जाऊनच राहिलो ना, आज आणि उद्याची गोष्ट. आ? आज आणि उद्या मग परवा चाललो जाऊ. बरं ठीक आहे. बरं बनव मग डब्बा बनव, माया संशयाची झाली असन तयारी. आ तिकडे वाट पाहिन माया, आला नाही बबन, आला नाही बबन, अजून डब्बा नाही बनवला तुनं. देतो बनवून.
मी आता गावाला जाईन ना तर येतच नाही ना मी, दोनक महिने राहीन चांगले. <laughs> दोनक महिने राहायचे मग माझ्या डब्बाचा वाका होईन ना. मला काय सांगू आता तुम्ही, वाका हो नाही तर काही हो. <laughs> नाही नाही दादा, दोनक महिने लय दिवस होते. हा मला गमत नाही ना मग तुम्ही घरी नाही राहत तर. जाऊ द्या ना, रडून तर राहिले आणि घरी नाही राहत तर गमत नाही ना, असं नाही न तसं नाही. हा ना, तर रडून तर राहिले मग. ठीक आहे ना धारा, चाललो जाऊ सोमवारी, रडू नको आता.
आई उघड ना लवकर डब्बा उघड, माया पोटात कावडे बोंबलून राहिले.
<laughs> हा काय कावडे बोंबलून राहिले नाही पोटात?
हो नाही, उघड ना डब्बा, जेवण करतो मी.
हो रे उघडते ना डब्बा उघडते, धीर तर ठेव आता थोडासा. गण्या कर मग जेवण.
आई ताट नाही आणलं काय करून?
नाही रे ताट नाही आणलं, कर ना डब्यातच जेवण कर.
काय आई, माहित तर होतं वावरात जातो म्हणून, दोन ताट नाही आणायला पाहिजे होते काय?
काय होय रे काय होय, आ आता जास्त इतरून राहिला काय तू? हा ताट पाहिजे, ग्लास पाहिजे, वाटी पाहिजे. आता काय तू यासाठी काय घरच उचलून आणा लागन काय वावरात? अम्मा बाई काय समजलं तुले? हा हसून राहिले, काय समजलं? आई गण्याले पा, तुम्हाले रागानं पाहून राहिला तो, डोळे फाडू फाडू. हा काय डोळे काढू काढू पाहते काय? पाहू दे ना किती पाहिन तर पाहू दे, त्याचेच डोळे दुकान मोठा डोळे काढून पाहून राहिला तर. शाळेत कसा जातो हा डबा घेऊन? शाळेत बरोबर जेवण करणं होते डब्यात, अन वावरात आला तर नखरे करून राहिला तो.
आई आजीला सांगून दे चुपचाप राय म्हणा, नाही तर मी जेवणच नाही करणार, चाललो जाईन घरी एकटाच.
याले आणच नाही लागत वावरात, घरीच ठेवा लागते. याचे नखरेच राहते ना, नाटकच राहते, असं झालं न तसं झालं, कायच होय तर याचं घन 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 करत राहते कोणत्याही गोष्टीसाठी. करून घे ना मग, आ चुपचाप जेवण करणं. तूच तर तसं आहे मग बोलायला लावतं आजीले, अन काय आजीले चुपचाप राय म्हणतं. घे ना गण्या, भाजी घे, पोळी घे, आ काकडी आहे, मुळा आहे, खाय बरं मस्त. हो ना, ते नाही समजत त्याले. लक्ष्मी पाय बरं मस्त शांततेनं बसली आहे ते, तिचा कोणताच त्रास नाही आहे, फक्त याचाच त्रास आहे बाप्पा, एवढा मोठा घोडा झाला तरी. हा आणि ते लहान असून त्रास नाही देत. कर आता जेवण कर गण्या, कर बरं, करून घे जेवण कर. मग आपल्याला बोरं तोडायला जावाचे ना जंगलात, हा चालशील ना?
हा आई येईन ना बोरं तोडाले.
हो कर मग जेवण कर, मग जाऊ आपण बोरं तोडाले. आई पिकले ना बोरं? हो हो पिकले पिकले आहे ना बोरं. करा मग जेवण करा आणि जा जा मग बोरं तोडाले.
आई मी बी येईन बोरं तोडाले.
हो ना जाऊ ना बोरं तोडाले. हा जेवण करून घे पहिले मग आता.
हा करतो जेवण.
आई, ह्या गुलाबाच्या झाडाले किती फुलं लागते ना, लय फुलं लागते. अन कळ्याही पा किती लटपट लागले आहे. हो हो, मस्त फुलं लागते ना ह्या गुलाबाच्या झाडाले. घरी लावू आई हे झाड नाही, फांदी न्या लागन इच्छी आणि लावा लागन घरी. हो हो, लावजो बरं, पाहिजेच ना, घरी पाहिजे. घरी आहे पण ते लागतच नाही जास्त फुलं. हो नाही, आता ह्या झाडाची फांदी लावू आपण, मग घरी लागन असेच फुलं. हो हो, ह्या झाडाले जांब नाही लागले काय आई? हो हो, लागले होते ना, लटपट जांब लागले होते. पण रखवाली नाही करा लागत काय, पाखरं हाकला लागते, वानेर हाकला लागते. आणि हे प्रकारचे बाबा तर गायबच राहते, वावरात येते अर्धा घंटा थांबन तर दोन घंटे दुसऱ्याच्या वावरात थांबते, आपलं वावर सोडून देते आणि दुसऱ्याच्या वावरात जाऊन बसते. मग इकडे पाखरं येते, मिट्टू येते, वानेर येते, खाते आणि चालले जाते. हा काय आई, नाही तर खावाले भेटलेच ते आपल्याला. नाही तर काय मग, असे जांब लागले होते का खाता खाता संपले नसते, एवढे जांब लागले होते.
आई चाल ना मग बोरं तोडाले.
बरं चालतं काय मग बोरं तोडाले?
हो आई चाल ना, तू म्हणत होती ना जेवण झाल्यावर जाऊ बोरं तोडाले, मग चाल ना, आता झालं ना आपलं जेवण.
बरं ठीक आहे. आई, कुणीकडे आहे बोराचं झाड? एक झाड आहे आपल्या धुऱ्यावर, तर धुऱ्यावरचे तर म्हणा पिकलेच नाही आणि काही मिट्टू न खाल्ले तर तिथं काही आहेच नाही आता. तर एक काम करतो, ते टेकड्याजवळचं झाड नाही काय, तिथंच आहे, तिथं आहे बोरं आणि पिकलेही आहे. बरं ठीक आहे, नाही जातो आणि लवकर येतो. लक्ष्मीले पाय जातो पर्यंत. बरं बरं ठीक आहे ना, पाहतो मी इले. चाल मग गण्या.
हो आई.
गण्या थांब ना, तिकडे नाही जा लागत, वर कायले जाऊन राहिला टेकड्यावर, तिकडे नाही जा लागत, तिकडे झाड नाही आहे बोराचं. खाली ये, खाली ये, पळून गिडून जाशील. आ कायले धावून राहिला पुढं पुढं, ये खाली ये.
आई कुणीकडे आहे मग झाड सांग ना.
अरे सांगतो ना मी, नेतो ना तुले, बरोबर नेतो, माया संग संग चाल तू, पुढं पुढं धावू नको. आ पडून गिळून जाशील, आणशीन आफत. याच्याशानं तुले आणा नाही लागत वावरात, जिकडे पाय तिकडे धावणं धावणं धावणं. आ सरळ नाही चालत नाव रस्त्यानं, रस्ता सोडून देता आणि चालला तिकडे टेकड्यावर धावाले. ये खाली ये, ये लवकर.
हा येतो.
चाल आता सरळ, हा इकडे तिकडे धावू नको.
ह्याच रस्त्यानं जा लागते काय आई?
हो हो, ह्याच रस्त्यानं जायला लागते आपल्याला. चाल मग सरळ सरळ चाल.
बरं ठीक आहे. वाव आई, बोरं पाय किती लटपट लागले.
हो रे गण्या, मस्त पिकले नाही बोर?
आई तोडू काय मी? तोडू बोरं?
नाही नाही, बोर नाही तोडा लागत, बोराच्या झाडाले काटे राहते, हाताले गिरुतन राहू दे. तू हे खालचे बोर उचल, खाली पडले आहे ते, मी तोडून देतो तुले.
आई तोडू दे ना, माय बी तर हात पुरते ह्या झाडाले, पाय बरं खालीच आहे हे झाड.
हो हात पुरते बरोबर आहे, पण काटे आहे ना या झाडाले, काटे राहते, हाताले काटा वाटा रुतन, म्हणूनच तर म्हणून राहिली साईड उभा राह तू, तोडतो मी बोर हा आणि घेऊन जाऊ मग घरी. होय मग बाजूले होय, हे खालचे बोर उचल ना, खालचे उचल.
बरं आई, पिकले पिकले बोरं तोडजो.
हो हो तोडतो तोडतो.
बबिता, अ बबिता, झाले काय हो बोरं तोडून? या लवकर, घरी जात आहे आपल्याले. गण्या घ्या आता पटकन बोरं तोड, आजी बोलावून राहिली, घरी जात आहे म्हणते आपल्याले.
हो आई, येतो मी, पटपट येतो बोर.
हो हो घे मग लवकर. ये रे गण्या.
हा आजी येतो.
घे घे लवकर लवकर येच मग. आणले बोर? हो आई आणले ना, मस्त पिकले बोर अन लटपट लागले त्या झाडाले. हो हो दरवर्षी लागते ना त्या झाडाले म्हणून माहित आहे मले, अन लटपट लागते चांगले. अं, चला ना मग घरी चाललो जाऊ, संध्याकाळ होऊनच राहिली आता. संध्याकाळ व्हायच्या पहिले चाललो जाऊ, एक तर थंडीचे दिवस आहे. चाल मग लवकर चाललो जाऊ. हो आई चला मग. गण्या मजा आली मग वावरात?
हो आजी, मले मस्त मजा येते वावरात. मी उद्या बी येईन ना तू या संग.
हो खावाचं काम आहे ना, ये जो माया संग. उद्या बी येईन ना, उद्या बी येईन ना. उद्या जातो शाळेत चुपचाप.
<laughs> अहो मै आजी, उद्या रविवार आहे, रविवार सुट्टी.
अमाय हो रे, उद्या रविवार आहे, पाहू ना आता उद्याच उद्या. चाल मग आता घरी चाल. अं, बबिता होय मग पोळं यायले घेऊन चाल, मी येतो डब्बा गिब्बा घेऊन. खोपडी डब्बा ठेवलाय, आणतो मी डब्बा. अं, हो आहे. अं, चला मग मित्रांनो आता घरी जातो बा. अं, चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.